तर इथे पिकू बसले बघा अभ्यासाला. आज बॉडी पार्ट शिकणार आहे पिकू. चल बोल, तुला शिकवलंय ना, दाखव. डोळे कुठे, डोळे, कान. तर आम्ही खाली चाललोय, मंदिरात जायचं आहे आम्हाला. मंदिरात आहे ना आम्ही खूप दिवस झाले गेलो नाही, तर तिथे जाऊन यायचं आहे. आज म्हटलं जाऊन यावं पिकू आणि मी. तर आता खाली चाललोय, पिकूला पण रेडी केले आहे. पिकू हाय कर, हाय हाय. कसे आहेत बोल, कसे आहेत, कसे आहेत? जायचं आपण कुठे जायचं? बाप्पा करायला जायचं आपल्याला, बाहेर जायचं आहे. हां, शूज कुठे आहेत तुझे? शूज, शूज आण, शूज आण जा. कुठे शूज? तिथे आहेत. हो हो, आण आण लवकर. घाल घाल आता. येतात तुला घालायला? घाल घाल, शूज घाल. येतात तुला घालायला? बरोबर घालतेस हा, घाल. Very good. एवढाच गेला पाय, पूर्ण घालायचं. घाल लवकर, चल आपण जाऊया बाप्पाला पाय पडायला. तर चला आता पिकूला शूज घालते आणि आम्ही जातो मंदिरात. इथे ना मंदिरात आलो, पिकू बाप्पा करते आणि हार पण घेतलाय. बाप्पा कर, कसं करते? हां, व्हेरी गुड. चला आता आपण हार घालून घेऊया, बाप्पाला हार घालू. म्हणजे इथे ठेवायचं आहे, कारण इथे ना बंद आहे आज, तर तिकडे जाऊ देत ना, हार घालण्यासाठी हात नाही पुरणार, त्यामुळे. चल पाया पड इथूनच. चला पाय पडणे. इथे ना तुळस आहे, <laughs> तिथे तिथे तुळशीच्या पाया पडायला गेली पिकू. चल चल. आता आहे ना पाया पडून झालं आणि आता घरी चाललोय आम्ही. घ्यायचे आपल्याला लिंबू घ्यायचं, लिंबू घे, लिंबू घे.
पैसे दिले काय? पैसे the less काय ना? लिंबू घेऊन चालली, पैसे नाही. आता आहे ना आम्ही घरी आलोय आणि येता येता आहे ना उद्याच्या भाजीसाठी ना इथे मटार घेऊन आले, मटार आणि लिंबू पण घेऊन आले. इथे ना पिकू हेल्मेट घालून आहे ना बसले सायकलमध्ये तिच्या. तुझ्या सायकलवरचं नाही हेल्मेट हे, तू घालते? पप्पाचं आहे, पप्पाचं. कोणाचं आहे? पप्पाचं आहे ना? बाहेर जायचं आहे हेल्मेट घालून. आणि पिकूच्या आहे ना सायकलची सीटच निघाली, ते दोन स्क्रू होते ना तेच निघाले आणि सीट पण निघाली पूर्ण. सीट ठेवली आहे मी बाजूला आणि पिकू आहे ना ह्याच्यावरच बसते अशी. बापरे, आता कुठे चाललीस? टेडी पण? तर टेडीला कुठे ठेवणार? अच्छा, खुर्चीत. तू कुठे चाललीस? कुठे? तर इथे ना पिकूची खिचडी बनवून रेडी आहे. मी आहे ना तिच्या खिचडीमध्ये सगळ्या भाज्या टाकते, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची, मटार, सगळ्या भाज्या टाकते आणि बनवते. आणि तिला पण आहे ना खूप आवडते. आवडते ना तुला? आवडते, मस्त असते ना? वाव, खातेस? मी भरवू? नको, तू तुझ्या हाताने खातेस? ओके. आता आहे ना पिकूला जेवण भरवून घेते पटापट. आणि आमचं पण जेवण झालेलं आहे, भात, डाळ आणि गवारीची शेंग. तर हे आता येतील कामावरून. आता पहिला पिकूला भरून घेते, पिकूचं झालेलं आहे तर. आणि पाणी पण येणार आहे 10 वाजता, तर पाणी पण भरायचं आहे. आणि आता 9:30 वाजले, तर पिकूला पटापट आहे ना भरवून घेते. चल जेवते ना? हां, तर चला आता पिकूला भरवते. तर इथे पिकू बसले बघा अभ्यासाला. आज बॉडी पार्ट शिकणार आहे पिकू. चल बोल, तुला शिकवलंय ना? दाखव. डोळे कुठे? डोळे, कान, नाक, नाक, तोंड, दात, जीभ, हात कुठे? हात, पाय. <laughs> उचलून दाखव. रात्रीचा 1:30 वाजला.
हे बाबा, शूटिंग होती.
शूटिंग होती.
हे बघ.
हे तर झालेले शूटिंग आहे त्या दिवशी.
हा, मग त्या दिवशी जी शूटिंग झाल्यानंतर आता मी फोटो वगैरे बनवलेत.
अच्छा, कलर करेक्शन.
हे काय, हे सगळे बनवून आणलेत.
हां, हे बघा, कपडे घेऊनच आले. तुझं झालंय त्याच्यावर शूट झालंय तुझं शूट. असं नाही टाकायचं पिकू, खराब होईल.
चल ठेव, आतमध्ये ठेव.
ह्याच्यासाठी गेलेले.
हा मग.
अच्छा, जे पिकूचं शूट होतं ना, त्याचं आता कलर करेक्शन आलेलं आहे. एडिटिंग वगैरे झालेली आहे, फक्त आता कलर करेक्शन करायचं. आणि शूट कधी केलेलं होतं आपण?
12 जानेवारीला.
12ला कुठे आपण राणीच्या बागेत गेलेलो, त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी.
हा मग 12 जानेवारी.
काय माहिती, लक्षात नाही आता. ए पिकू, खराब नको करू पिकू, ठेव चल.
हे पिकू ठेव.
आता नाही घालायचं, ते झालेलं आहे. आता नेक्स्ट.
घालते कपडे, शूटिंग करते, चल घाल.
शूटिंग करतेस?
घाल. चल.
जेव्हा करायचे असते तेव्हा नाही करत, तेव्हा नाटकं करते. ब्लॉग बनवला होता मी त्याचा पण. ठेव चल पिकू. काय गप, ठेव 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 ठेव. तर इथे ना आता यांना जेवायला वाढलं आहे, भाजी, डाळ आणि भात. तर आता रात्रीचे 2 वाजलेत, त्यांना यायला ना खूप लेट झाला. तर आता ते राईसच खातील, तसं पण रात्री एवढ्या चपाती खात नाहीत ते. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.